Gautala अभयारण्यातील तीन ऐतिहासिक बुरुज, एक विस्मरणात गेलेली रणनीती. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात सातपुडा पर्वतरांगेच्या कुशीत वसलेले गौताळा अभयारण्य म्हणजेच जैवविविधतेचा खजिना. परंतु निसर्गाच्या या कुशीत इतिहासाच्या अनेक अदृश्य पायऱ्या अजूनही दबकून उभ्या आहेत. याच गौताळा अभयारण्याच्या परिसरात तीन बुरुजांची शृंखला आहे. हे त्या अज्ञात इतिहासाचे जिवंत साक्षीदार आहेत. हे बुरुज केवळ दगडांची रचना नाहीत, तर त्यामागे आहे एक संपूर्ण रणनीती, सैनिकी चातुर्य आणि सामरिक स्थापत्यशास्त्र. नमस्कार, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा एका ऐतिहासिक व्हिडिओमध्ये स्वागत आहे. Aapla Sahayog या यूट्यूब चॅनलवर आज आपण या व्हिडिओमध्ये ऐतिहासिक बुरुजांची माहिती घेणार आहोत. एक प्रत्यक्ष अनुभव आपण अनुभवणार आहात. या बुरुजांना भेट देण्यासाठी छत्रपती संभाजीनगरवरून पुढे देवगिरी किल्ला, दौलताबाद, बुधरा मारुती, खुलताबाद, घृष्णेश्वर, वेरूळ व वेरूळ लेणी, पुढे कन्नड आणि पुढे गौताळा अभयारण्य असे यावे लागेल. गौतम ऋषी मंदिराजवळ सर्वात उंचवरचा बुरुज आहे. गौताळा परिसरातील पहिला बुरुज गौतम ऋषींच्या प्राचीन मंदिराजवळील सर्वात उंच शिखरावर आहे. साधारणतः तीनशे ते चारशे फुटावर आहे. या बुरुजाजवळ तीन मोठे आणि खोल पाण्याचे टाके आहे, ज्यावरून त्या काळात तेथे पहारेकरी किंवा टेहळणीसाठी नियुक्त सैनिकांचा वावर असावा हे स्पष्ट होते. पहिले पाण्याचे टाके उंचावर असून यात मोठा जिवंत पाणीसाठा आहे, तर दुसरे पाण्याचे टाके हे खालच्या भागाला असून हे पाणी पिण्यासाठी आजही वापरण्यात येते. तर तिसरे पाण्याचे टाके त्यापुढे असून यातील पाणी हे हातपाय धुण्यासाठी किंवा वापरण्यासाठी असावे. या तिन्ही पाण्याच्या टाक्यांमध्ये बारा महिने स्वच्छ व नितळ पाणी असते. ऋषीपंचमीला या ठिकाणी यात्रा असते. त्या काळात इथे धार्मिक कार्यक्रम होत असतात, त्यावेळी हेच पाणी पिण्यासाठी वापरतात. पहारेकरी किंवा टेहळणीसाठी नियुक्त सैनिकांसाठी हे पाण्याचे टाके केवळ त्यांची तहान भागवण्यापुरते नव्हे, तर लांब मुक्कामासाठी आवश्यक असणारी व्यवस्था दर्शवते. इतक्या उंच ठिकाणी बुरुज बांधणं आणि पाणी पोहोचवणं हे त्या काळाच्या योजनाबद्ध आणि दूरदृष्टी असलेल्या स्थापत्यशैलीचं द्योतक आहे.
आज समुद्र सपाटीपासून आपण चारशे फूट उंचीवर आहोत आणि या चारशे फूट उंचीवर सुद्धा एवढं पाणी आपल्याला बघायला मिळतंय. हे खरंच त्यावेळच्या वास्तुकलेला, वास्तुशिल्पाला आणि त्यावेळेच्या व्हिजनला, त्यावेळच्या दूरदृष्टीला मी खरंच सलाम करतो. टीम आपला सहयोगच्या वतीने आम्ही खरंच त्यांना सलाम करतो. दुसरा बुरुज म्हणजे सीतानांदणीजवळील बुरुज. यास आपण दुसरी सुरक्षा रेषा म्हणू शकतो. या बुरुजावरून गौताळा अभयारण्यातील खोल दरीतील हालचालींवर लक्ष ठेवणं सहज शक्य होतं. तसेच यातून हे स्पष्ट होतं की सीतानानी या ठिकाणी धार्मिक महत्त्वाबरोबरच सामरिक महत्त्व देखील असावं. सीमारक्षणाचं अंतिम टोक म्हणजेच दरीतील तिसरा बुरुज. सर्वात खाली दरीच्या दिशेला असलेला तिसरा बुरुज हा सैनिकी दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा ठरतो. या ठिकाणीही पाण्याची टाकी आहे, म्हणजे या बुरुजावरही घोडेस्वार किंवा पायदळ सैनिकांचा वावर असावा. आणि विशेष म्हणजे या पाण्याच्या टाक्याला खाली जाण्यासाठी पायऱ्या असून यातील पाणीसुद्धा स्वच्छ व नितळ पाणी आहे, म्हणजे यातील पाणीसुद्धा पिण्यासाठी वापरले जात असावे. हा बुरुज कदाचित गुहापथ किंवा जंगल मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी बांधण्यात आलेला असावा. खानदेशातून येणाऱ्या मार्गाची नजरदारी करण्यासाठी हा बुरुज उपयोगी ठरला असावा. या तिन्ही बुरुजांची रचना लक्षात घेतली तर ते सरळ रेषेत असल्याचे लक्षात येते, म्हणजे एका बुरुजावरून दुसऱ्यावर नजर ठेवता येते. हे सैनिकी इशारा देण्यासाठी म्हणजेच सिग्नलिंग सिस्टमसाठी फार महत्त्वाचं होतं. एका टोकावर शत्रू दिसला तर सर्व बुरुजांवर लगेच खबर दिली जाऊ शकत होती. ही योजना म्हणजे त्या काळातील रणनीतीच्या प्रगत पातळीचा पुरावा आहे. या बुरुजांकडे जाणाऱ्या पायऱ्या अतिशय रुंद व उंच आहेत. साधारणतः सात ते आठ फूट लांबी उंचीची दगडी पायऱ्या आहेत. इतक्या मोठ्या पायऱ्या सामान्य पायदळ सैनिकांसाठी नसतीलच, तर ह्या पायऱ्या ज्या आहेत या घोड्यावरून चढणाऱ्या सैनिकांसाठी होत्या असे इतिहासतज्ञ सांगतात. यावरून हा मार्ग म्हणजे खानदेशातून मराठवाड्याकडे येणाऱ्या सैन्यांच्या हालचालीचे प्राचीन ट्रान्झिट पॉईंट होते हे सिद्ध होतं. त्या काळी या जंगलातून मोठे सैन्यदल पुढे जात असावेत आणि हे बुरुज नियंत्रण व नजरेखाली ठेवण्यासाठीच मुख्य टप्पे असावेत. नमस्कार, आपल्या सर्वांचं Aapla Sahayog या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक हार्दिक स्वागत. बुरुजांबद्दल खरी माहिती, खरा इतिहास आपल्यासमोर आम्ही आणण्याचा प्रयत्न करत आहोत. आज आपण शिवाजी महाविद्यालयातील इतिहास विभागाचे प्रमुख डॉक्टर जगदीश बिरुंडे सर यांच्याकडे आलेलो आहोत आणि ते इतिहास अभ्यासक आहेत. त्यांच्याकडूनच आपल्याला या बुरुजांबद्दल इत्थंभूत माहिती मिळणार आहे.
नमस्कार. कन्नड तालुक्यातील गौताळा अभयारण्यामध्ये कन्नड शहरापासून साधारणतः नऊ किलोमीटर अंतरावर हे तीन बुरुज आहेत. हे तिन्ही बुरुज एका रेषेमध्ये आहेत.
पहिला बुरुज जो आहे तो गौताळा अभयारण्यातील गौतम ऋषी आश्रम या नावाने ओळखला जाणारा जो जी टेकडी आहे त्या टेकडीवर पहिला बुरुज आहे. दुसरा बुरुज जो आहे तर हा दुसरा बुरुज आहे सीतानानीच्या समोर सीता आणि तिसरा बुरुज जो आहे तो भिलदरी या गावाजवळ असलेला तिसरा बुरुज. हे तिन्ही बुरुज एकाच रेषेमध्ये आहेत. या हा हे हे बुरुज निर्माण करण्यामागचा उद्देश जो आहे तर टेहाणी नाके किंवा टेहाणीसाठी या बुरुजांची निर्मिती केलेली असावी. मध्ययुगीन काळामध्ये हा जो रस्ता होता सा हा टपाल्या घाट या नावाने ओळखला जायचा. या रस हा रस हा रस्ता हा दगडाच्या पायऱ्यापासून तयार केलेला रस्ता आहे. निसर्गनिर्मित दगडांच्या पायऱ्यापासून तयार केलेला हा रस्ता आहे. साधारणतः तीस फूट रुंद आणि पाच फूट लांब अशा प्रकारच्या ह्या पायऱ्या आहेत. म्हणजे घाटाच्या वरून ते घाटाच्या खाली जाईपर्यंत ह्या पायऱ्या आपल्याला पाहायला मिळतात. घाटाच्या खालून घाटाच्या वर येण्यासाठीचा हा रस्ता साधारणतः प्राचीन काळापासून हा रस्ता असावा, पण या बुरुजांची निर्मिती जी आहे तर ही बुरुजांची निर्मिती मध्ययुगीन काळामध्ये झालेली असावी. आणि हे हे बुरुज जे आहेत तर टेहाणी बुरुज किंवा टेहाणी नाका म्हणून या बुरुजाचा वापर केला जात असावा. बुरुजामध्ये जाण्यासाठी जो रस्ता आहे साधारणतः पाच फूट उंचीची जी प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारातून आत जाण्यासाठी पायऱ्या आहेत, वरपर्यंत जाण्यासाठी पायऱ्या या बुरुजामध्ये दिलेल्या आहेत. म्हणजे एक माणूस बुरुजामध्ये वर जाईपर्यंतचा रस्ता जो आहे म्हणजे पायऱ्या ज्या आहेत त्या पायऱ्या तिथपर्यंत दिलेल्या आहेत.
आज या बुरुजावरून न सापडणारी कोणी माणसं नाहीत, ना आवाज, पण दगडावरून पाणी वाहिल्याच्या खुणा, टाक्यांतील अंधार आणि खोल दऱ्यांकडे पाहणाऱ्या भिंती अजूनही आपल्याला त्या काळातील सैन्यांचं हालचाल चक्र, दैनंदिन जीवन आणि धोरणात्मक दृष्टिकोन यांची साक्ष देतात. गौताळा अभयारण्य म्हणजे फक्त निसर्गप्रेमींसाठी पर्वणी नव्हे, तर इतिहासप्रेमींसाठी एक शोधाची सुरुवात आहे. हे तीन बुरुज आजही आपल्याला शांततेत अनेक गोष्टी सांगतात, फक्त त्यांना ऐकू येण्याचं आणि समजून घेण्याचं भान हवं. या बुरुजांचे अधिक संशोधन, संवर्धन आणि प्रसार झाल्यास गौताळा अभयारण्याचे इतिहासातील स्थान अधिक ठळकपणे उभे राहील आणि मराठवाड्याचा एक अनोळखी भाग इतिहासाच्या प्रकाश झोतात येईल, यात शंका नाही. अशाच अनेक ऐतिहासिक इतिहासात दडलेल्या अद्भुत गोष्टी, विस्मरणात गेलेल्या कथा आणि प्रेरणादायी प्रवास तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही लवकरच परत येणार आहोत. लाईक करा, शेअर करा आणि अजून अशा व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. इतिहास जिवंत ठेवा, कारण जो भूतकाळ विसरतो तो भविष्य घडवू शकत नाही. पुन्हा भेटू एका नव्या ऐतिहासिक काळाच्या गोष्टींसह. धन्यवाद.